गुड आफ्टरनून मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला आज एक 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 दोन देशाची बॉर्डर दाखवतो आहे आणि त्या दोन देशाची बॉर्डर आहे की नेपाळ आणि इंडिया, भारत आणि इंडियाची बॉर्डर. बघा, इथे समोर जे दिसते ना, ही भारत इंडियाची बॉर्डर आहे. आणि या भारत इंडियाच्या बॉर्डरमधून बघा, लोक तिकडे तिकडची जी वस्तू आहे, तिकडची जी तिकडचं मार्केट आहे, त्या बाजू रोडच्या बाजूचं मार्केट इंडियाचं आणि रोडच्या या बाजूचं मार्केट आहे ते नेपाळचं. आणि इथली जी लोकं आहेत, इथली जी म्हणजे न जी लोकल लोकं आहेत, ती लोकल लोकं इकडून तिकडे जातात, तिकडून इकडे येत असतात. इंडियाची लोकं नेपाळमध्ये जातात, नेपाळची लोकं इंडियामध्ये येतात. आणि म्हणजे बघा, एक दोन पोलीस या बाजूला, दोन पोलीस त्या बाजूला, हा हे हे असं सगळं. आणि त्याच्या पुढे ही त्याच्या पुढे हे मार्केट आहे. मार्केट बघायला लोक इथं येत असतात की आता आता मी आहे नेपाळमध्ये. म्हणजे बघा, म्हणजे बॉर्डरवर कशा बॉर्डरवर कशा पद्धतीचं लोक लोक इझिली लोक एका देशातून दुसऱ्या देशात, दुसऱ्या देशातून एका देशामध्ये येत असतात आणि हे सगळं दैनंदिन जीवन चालू असतं. पण आपण ज्या काही मुंबईसारख्या ठिकाणी किंवा दुसऱ्या ठिकाणी बातम्या आपण ऐकत असतो आणि तिथून आपण आपली जे काही अक्कल हुशारी लढवत असतो आणि इथली अक्कल हुशारी बघा, म्हणजे प्रत्यक्षात ग्राउंड लेवल, ग्राउंड रियालिटी ही फार वेगळी आहे. आणि हे इथली प्र
थोडाच आहे मला, पण छान आहे.
या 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 सर्व या.
काढा. अरे या या, Nepal, we are in Nepal.
मारवी या. मित्रांनो, हा सगळा टू हा सगळा टूर आहे रश्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून आम्ही आलेलो आहे, मुंबईवरून आलो आहे. मित्रांनो, आम्ही आम्ही सध्या उभे आहे नेपाळमध्ये.
Nepal बॉर्डरवरती.
म्हणजे बघा ना, म्हणजे ग्राउंड रियालिटी फार वेगळी आहे आणि टी व्हीवर बातम्या ऐकतो त्या फार वेगळ्या आहेत. म्हणजे आपण तिथे ऐकत असतो की अरे पाकिस्तानातून लोक इंडियात आले, इंडियामधून पाकिस्तानात गेले किंवा या नेपाळमधून इंडियात आले. आणि हे सगळी आंडूपांडू सगळं हे सगळं हे सगळं हे मार्केट बघा कसं आहे. म्हणजे लोक म्हणजे रोडच्या त्या बाजूला इंडिया, रोडच्या या बाजूला नेपाळ. लोक इथली जी लोकं आहेत ही लोकं इकडून तिकडे, इकडून उडी मारली की तिकडे, तिकडून उडी मारली की इंडियात आणि नेपाळमध्ये. म्हणजे म्हणजे बघा ना, म्हणजे या बॉर्डरवर बघा कशी स्थिती आहे. म्हणजे बॉर्डरवर अशा पद्धती हा, आम्ही आता सगळे नेपाळमध्ये आहे. म्हणजे बॉर्डरवर बघा कशा पद्धतीची स्थिती आहे. लोक सांगत असतात की अरे इमिग्रेशन करावं लागेल, पासपोर्ट पाहिजे, मॅडम पासपोर्ट पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, त्याच्याशिवाय एंट्री होत नाही.
काही नाही, आधार कार्ड वरती घेतलं,
आणि म्हणजे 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 मित्रांनो, हा सगळा हा सगळा किती भोंगळ कारभार आहे.
एक तासाचं आधार कार्ड घेतलं आणि झालं.
म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशामध्ये येताना तर हे असं सगळं दिसत असतं आणि ग्राउंड रियालिटी मात्र फार वेगळी आहे. आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. ओके मित्रांनो, ठीक आहे, ही उपयुक्त माहिती आहे, लक्षात ठेवा.
Thank you.